बा गाव बंद करायची ताकद आहे माझ्यात.
रात्री ढगफुटी सदृश पाऊस झालाय. अ, काय परिस्थिती आहे या गावामध्ये, या भागातील ग्रामस्थांच्या?
हां.
आपण एक लहुजी शक्ती सेनेचे एक अ, जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम करताय, कसं पाहताय या एकंदरीत या घटनेकडे?
हां, सांगा.
आम्ही प्रशासनाला वारंवार विनंती करून, अर्ज देऊन, पाठपुरावा करून आम्हाला न्याय भेटत नाही. पहिली गोष्ट, पूर्ण खुदावाडी गावातल्या शेतकऱ्यांचं शेतातलं पाणी पूर्ण दलित वस्तीमध्ये येतंय.
हम्म.
पूर्ण लहान सहान घर घरं आहेत, ब- लहान सहान लेकरं आहेत.
हम्म.
पूर्ण दलित वस्तीमध्ये पाणी गेलेलं, घरामध्ये पाणी गेलेलं आहे, पूर्ण संसार उद्ध्वस्त झालेला आहे. तरी प्रशासनाला ही विनंती आहे की त्याने तात्काळ येऊन पंचनामा करावा, ज्या ज्यांच्या घरात पाणी गेले त्यांना मदत करावी. या शासनाला माझ्याकडून विनंती नाही तर माझ्याकडून एक आव्हान आहे. या लहुजी शक्ती सेनेचा लहुजी शक्ती सेनेच्याकडून तुम्हाला एक आव्हान आहे की या ग आमच्या दलित वस्तीमधले येऊन पंचनामा करून योग्य ती मदत भेटावी. नाहीतर या या ठिकाणी आम्हाला न्याय जर नाही भेटला तर आम्ही लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं पूर्ण तीव्र निषेध करून आम्ही उपोषणाला बसणार आहे. आम्ही आमचं पूर्ण आयुष्य या यामध्ये सध्या खडतर प्रवासामध्ये आम्ही जगत आहोत. आमच्या पूर्ण थोडं पण पाऊस पडला की आमच्या वस्तीमध्ये पूर्ण लाटाचा पाऊस आला, लाटाचं पाणी आल्यासारखं येते, लेकरं वाहून जायची परिस्थिती सध्या झालेली आहे. तर आम्हाला जगणं मुश्किल झालेलं आहे. तरी आम्हाला एक प्रशासनाला आव्हान आहे आमच्या सम समाजाचं की आम्हाला योग्य ते तात्काळ न्याय द्या, नाहीतर आम्ही पुढील पाऊल आम्ही उचलण्यासाठी आम्ही इथं सध्या थांबलेलो आहे.
काय नाव आहे आपलं?
सीताबाई हिराचंद काकडे.
रात्री ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय.
हां.
पाऊस अ, आपल्या घरामध्ये अ, घुसलेला दिसतोय.
हां.
काय नुकसान झालं?
नुकसान काय, सगळं कपडे भिजले, अंगाखाललं वल्ल झालं सगळं, घरात धान्य भिजलं, बाहेर यायला आलं नाही. आज चार वर्ष झालं आम्ही तक्रार करतो तर त्यांनी मान्यता कर ना ते गाववाले घालतावच म्हणाल ते नळ्या, पण घाल ना ते.
हम्म, बरोबर.
पहिलं रोड लेवल होतं, पाणी जात होतं. ह्या वर्षी रो- पाणी जायचं वाट आ- आडविल्यासारखं झालंय, चढविली ते चेंबरच्या वरी एक फूट दीड फूट चढविली ते, मोरणं बी चढविली ते, मागटनं बी.
हम्म.
आमचं घर सध्या आता पाण्यात आहे.
हम्म.
ती पाणी येत आहे शेतातून. शेतकऱ्याला बी सांगून बघितलं, त्यांनी म्हणले तुमच्या गावाले काय करतील ते तुम्ही निर्णय घ्या गावाल्याकून. मग कसं करायचं? नळ्या घालतो म्हणले, घातली नाही ते. नि- निम्म्याचा भाग त्या रस्त्याने जात आहे, निम्म्याचा भाग ह्या रस्त्याने जात आहे म्हणण्यात त्यांच्या बोलण्यात ते राहून गेलं. मग रात्री पहाटे पाच पावणे पाचला ढगफुटी झाल्यानं झाले, पाणी आले, बाहेर बी झालंय ना आम्हाला, घरात बी झालंय ना, स्वयंपाक पाणी बी करायला ना. कसं करायचं?
सध्या उपाशी आहे आम्ही.